नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आलेला एक शिस्तभंगविषयक कारवाईमध्ये ईमेल व व्हॉट्सअपचा वापर करण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. शिस्तभंग विषयक कारवाईमध्ये ईमेल व व्हॉट्सअपचा वापर करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, शिस्तभंग विषयक कारवाईमध्ये ईमेल व व्हॉट्सअपचा वापर करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय परि-, परिपत्रक हे आले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, शासन परिपत्रक क्रमांक तेरा पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक छप्पन ऑब्लिक वीस चौ एक आहे. या ठिकाणी आपण दिनांक पाहू शकता की दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस म्हणजे की आजच आणि आत्ताच आलेला हा जी आर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: शासकीय कामकाजात गतिमानता व खर्चात बचत होण्यासाठी शासकीय कार्यालयांमध्ये माहिती तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने शासकीय कार्यालयात आता ईमेल सुविधेचा वापर होत असून प्रसंगी व्हॉट्सअपचा वापर देखील करण्यात येत आहे. माहिती तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शासकीय कामकाजाला गती मिळत आहे. या पार्श्वभूमीवर शिस्तभंगाविषयक कारवाईमध्ये देखील सदर माध्यमांचा वापर करणे ही काळाची गरज ठरत आहे. म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की आतापर्यंत जी काही शासकीय कार्यालयामध्ये ईमेल सुविधा जी काही होती त्यानुसार शिस्तभंगाची कारवाई मध्येही आता व्हॉट्सअप तसेच ईमेलचा वापर हा करण्याची काळाची गरज आहे असे या ठिकाणी प्रस्तावनेमध्ये सांगण्यात आलेले आहे. ॲक्च्युअलमध्ये जी काही, अ, शासन निर्णय जो काही देण्यात आलेला आहे तो सर्व आता आपण जाणून घेऊयात. शासन परिपत्रक शिस्तभंग विषयक कारवाईमध्ये नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार अपचार्यास अभिवेदन करण्याची संधी उपलब्ध असणे आव-, अत्यावश्यक आहे. त्यासाठी त्याचेपर्यंत शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्याच्या पत्रव्यवहार पोहोचणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने सद्यस्थितीत शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्याकडून अपचार्याशी होणारा पत्रव्यवहार व्यक्तिशः अथवा पोचदेय नोंदी डोकेने करण्यात येतो. तथापि काही वेळेस सदर पत्रव्यवहार, दोषारोपाचे ज्ञापन, चौकशी अधिकाऱ्याचा अहवाल इत्यादी त्याच्यापर्यंत वेळेत पोहोचण्यास पोहोचत नसल्याने निदर्शनास आले आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाअंतर्गत कार्यरत कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या संदर्भात महाराष्ट्र नागरी अधिकाऱ्यांच्या संदर्भात महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणावीसशे एकोणऐंशीमधील नियम आठ अथवा नियम दहा याखालील तसेच सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांसंदर्भात महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणावीसशे ब्याऐंशीमधील नियम सत्तावीसच्या पोट नियम दोन ब एक याखाली बजावण्यात येणारे दोषारोपाचे ज्ञापन तसेच इतर शिस्तभंगविषयक कागदपत्रे संबंधित अपचाऱ्यास बजावण्याबाबत खालील माध्यमांचा वापर करण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना ह्या देण्यात येत आहे. नेमकी कुठल्या सूचना आहेत ते सर्व आपण जाणून घेऊयात. यामध्ये सर्वात पहिली जी काही सूचना आहे ती आपण पाहूया. शिस्तभंग विषयक कागदपत्रे व्यक्तिशः बजाविणे. शासकीय कर्मचारी कर्तव्यार्थ उपस्थित असल्यास शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्याकडून त्यास त्यास संबंधित कागदपत्रे पत्रव्यवहार व्यक्तिशः बजाविण्यात यावे किंवा ती त्याच्या लगतच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत देण्याची व्यवस्था करण्यात यावी आणि ती कागदपत्रे पत्रव्यवहार मिळा मिळाल्याची त्याच्याकडून पोच घेण्यात यावी. यानंतरची दुसरी जी काही सूचना आहे ती म्हणजे शिस्तभंगविषयक कागदपत्रे पोच देय नोंदणी डाकेने बजाविणे. यामध्ये अपचाऱ्यास पोच देय नोंदी नोंदणी डाकेने संबंधित कागदपत्रे पत्रव्यवहार पाठविण्यात यावे. म्हणजे दुसरी जी काही सूचना आहे ती पोस्टाद्वारे जी काही नोंदणी आहे ती करण्याबद्दलची आहे. यानंतरील सूचनाही पाहूयात. वरील माध्यमांचा अनिवार्यपणे वापर करण्यात यावा तसेच याद्वारे प्राप्त झालेली पोच प्रकरणाच्या कागदपत्रांना जोडून ठेवण्यात यावी. त्यानंतर तिसरी जी काही सूचना आहे ती म्हणजे की वरील कारवाईसोबतच अपचारास अधिक जलद गतीने या संबंधीतील कागदपत्रे पत्रव्यवहार प्राप्त होऊन त्यास आपले अभिवेदन सादर करता यावे याकरिता खालील माध्यमांचाही वापर करण्यात यावा. यामध्ये सर्वात पहिली जी काही सूचना आहे किंवा माध्यम आहे ते म्हणजे की शिस्तभंगविषयक कागदपत्रे शासकीय ईमेलद्वारे बजाविणे. यामध्ये शासकीय ईमेल I डीद्वारे संबंधित अपचारास त्याच्या शासकीय ईमेल I डीवर तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संदर्भात त्याच्या वैयक्तिक ईमेल I डीवर शिस्तभंगविषयक कारवाईमधील कागदपत्रे बजावण्यात यावे. संबंधित अपचाराचे अपचाराने त्याच माध्यमान्वये पोच द्यावी. म्हणजेच आपण या ठिकाणी पाहू शकता की ज्या अपचाराने म्हणजे की ज्या कर्मचाऱ्यास आपण शिस्तभंगाविषयी कारवाईसाठी जो काही मेल हा पाठविण्यात आला आहे त्या संबंधित जी काही पोच असणार आहे म्हणजे रिसीव्ह जी काही असणार आहेत त्या अधिकाऱ्याने त्या त्याच माध्यमाने म्हणजे की ईमेलद्वारेच पोच ही पाठविण्यात यावी असे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. चला तर यानंतरची सूचनाही पाहूयात. यानंतरची शेवटची जी काही सूचना आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता शिस्तभंगविषयक कागदपत्रे व्हॉट्सअपद्वारे बजाविणे. म्हणजेच आपण या ठिकाणी पाहू शकता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संदर्भात त्यांच्या व्हॉट्सअप अकाउंटवर शिस्तभंगविषयक कारवाईमधील कागदपत्रे बजावण्यात यावे.
संबंधित अपचाराने त्याच माध्यमान्वये पोहोच द्यावी. म्हणजेच आपण या ठिकाणी पाहू शकता की सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संदर्भात त्यांचे जे काही व्हॉट्सअप आहे त्या व्हॉट्सअप अकाउंटवर शिस्तभंगविषयक कारवाईमधील कागदपत्रेही पाठविण्यात यावी या असे या ठिकाणी सांगितले आहे. तसेच संबंधित जे काही अपचारे आहेत त्यांनीही त्याच माध्यम माध्यमान्वये पोच ही द्यावी, म्हणजे रिसीव्ह ही द्यावी या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. सदरचा शासन निर्णय हा परिपत्रक हे आपण या ठिकाणी पाहू शकता की W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक वीस पंचवीस शून्य सहा शून्य दोन तेरा अठ्ठावन्न बत्तीस पासष्ट शून्य सात असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला हा जो काही जी आर आहे हा जर का तुम्हाला डाउनलोड किंवा क्रॉस चेक जर का हा करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही संगणक संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा जो काही जी आर आहे हा डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. तेथे आपण जे काही डेली येणारे जे काही नवीन जी आर जे काही असतात त्याबद्दलची पी डी एफ आपण टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंतही पोहोचवत असतो. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा तुम्हाला सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर शासन निर्णय घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर शासन निर्णय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.